ಬಾಟ್ಲಿ ತುಂಬ್ಕೊ ಪೈಲ, ಅದು ಇವತ್ತಿ ಹಾಕು.
हा.
ಆ ಇವತ್ತಿ ಮೇಲೆ ನೀರು ಹಾಕು, ಅರ್ಧ ಬಾಟ್ಲಿ ನೀರು ಹಾಕಿ ಅಂದ್ ಇದು ಒಡೆದು ಅದ್ರಾಗ ಹಾಕಿ ತಿರುಗಾಡು.
हम्म. हम्म. हो गया, एका झाडावर दोन झाड आहेत ती. पिंपळाचं झाड खाली शेवचं झाड आहे. साखरेचं पाणी, खडी साखरेचं अमृतलिंग ही वेगळंच आहे. हो. हम्म. अरे
कुठं ठीक आहे,
बॅगा काढायची त्या.
सिद्धेश्वर महाराज मंदिर सोलापूर. चला चला.
बघू पहिला चालू काढू.
हा
तू तर कसं.
हम्म. त्याला काय असतंय. या ठिकाणी आम्ही मंदिराच्या बाहेरल्या बाजूला आलेलो आहोत.
फर्स्ट टाइम आलो सोलापूर.
अ, मंदिरामध्ये गेल्यानंतर थोडंसं नेटवर्क इश्यू असल्या कारणाने आम्ही काही शूटिंग करू शकलो नाही. तर अजून एक अर्ध्या तासानंतर ज्यावेळेस कीर्तन चालू होणार आहे त्यावेळेस आम्ही परत एकदा आत जाणार आहोत. त्यावेळेस तुम्हाला सिद्धेश्वर मंदिर आतून दाखवतो. ज्यावेळेस तुम्ही मंदिरात प्रवेश करता त्यावेळेस या ठिकाणी पाण्याचे पाईप दिलेले आहेत या ठिकाणी. म्हणजे पाण्याचे पाईप का दिलेले आहेत तर आत येताना मंदिर ऑटोमॅटिक पाय धुतले जावे आणि पाणी या ठिकाणी साचू नये यासाठी या ठिकाणी गटारीची सोय करून परत पाणी खड्ड्यामध्ये सोडलेलं आहे. तर या ठिकाणी अशा रीतीने पाय धुतात भक्त. आणि बाहेर आल्यानंतर म्हणजे मंदिरात प्रवेश करण्या अगोदर या ठिकाणी आपल्याला चप्पल सोडायचे असतात. या ठिकाणी देखील चप्पल स्टँड आहेत, तिकडेही आहेत. पोते भरली ती पोते आता सकाळीच भेटतील ते बहुतेक. महाराज आम्हाला इथं सोडा म्हणले, आपल्याला कुठं बाहेर जायचं, इथं जायचं. हो इथं आहे ते, हे पोत आहे आपलं,
माझी भरतीच आहे. हे कुठं घातलं खाली आहे रावी.
हे आहे रे.
हा लय सवय.
चला आता कुठं सिटीत जा.
हे संजय भाई काय सोलापूरला आलो संजय. संजय आलोय भाई रात्रीचा मंदिरात आहे सिद्धेश्वर.
हा मामा थांबते म्हणजे सकाळी जातो.
संजय आलाय ऑनलाईन.
ऑनलाईन आले ते इथं आलं नाही खरं खरं.
संजय काय रात्री आहे काय हो सिद्धेश्वर मंदिरात
लाईव्ह घे एकत्र त्याला
इकडून रे पाठवायचं.
रिक्वेस्ट पाठवते रे, ऍक्सेप्ट करावं का आले पाहिजे.
जेसीबी चालू वाटतं ते
हां जेसीबी ऑपरेटर ऍक्सेप्ट कर आता, तुझ्याकडनं पाठवले बघ.
केलं काय
पाठव
वर गेला का
तू एकदा पाठव, ते डबल माणसाचं चिन्ह आहे बघ. हां हां
साईडला जाऊ, साईडला जाऊ, खाली जाऊ.
अरे भैया हा सोलापूर सिद्धेश्वर मंदिर
बसा इथं कुठं दिसणार रे.
आलाय की संध्या. अरे सोलापुरात येत नाही, सोलापुरात मंदिरात सिद्धेश्वर.
हाय या करायला ये.
सिद्धेश्वर मंदिर, सिद्धेश्वर सोलापूर.
हाय रे हितच हितच हाय तवाच्यानं ये म्हणाला आला आणि तू अजून येच नाही गेलायच की.
ए येणार आहे ना संदीप या? हा
उमरेच भाषा.
<laughs>
हे बघा, हे बघू शकता आपण.
जोडीने येईल ती म्हणा,
मला कसा टॉप टॉप टॉप.
जोडीने येईल ती म्हणा. हे बघा पाहू शकता.
सिद्धेश्वर सिद्धेश्वर सोलापूर. हा
कधी येणार आहेस रे? ऐके नाही. या ठिकाणी यात्री निवास आहे, ज्या ज्या भा कोणा भावी भक्ताला या ठिकाणी संध्याकाळच्या वेळेस आल्यानंतर
चला रात्री येऊ, चला ऑनलाईन रात्री आठ वाजता येऊ, चला तवर गुड बाय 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 चला गुड नाईट.
ज्यावेळेस राहायला आपल्याला इतर हॉटेल वगैरे भेटण्यापेक्षा या ठिकाणी यात्री निवास आहे. या यात्री निवासमध्ये माफक फी असते, म्हणजे एका माणसाला काहीतरी शंभर रुपये फी असते. रातभर झोपायचं व सकाळी आंघोळ करून बाहेर पडायचं. या ठिकाणी एका रात्रीसाठी शंभर रुपये एका माणसाला असं फी आहे.
कुठे ती
आणि या ठिकाणी पाहू शकताय, आम्ही ज्या पालखीतून आलो ती पालखीची गाडी या ठिकाणी थांबलेली आहे. आता आम्ही बॅगा काढणार आणि संध्याकाळी लाईव्ह आल्यानंतर कीर्तन चालू असताना जमलं तर आपण नेटवर्कचा इश्यू जर नसेल तर त्यावेळेस देखील लाईव्ह येणारच आहोत. तर असंच आपले व्हिडिओ शे खरं तर आपले व्हिडिओ शेती क्षेत्रातले असतात. तर एखाद्या वेळेस वेळ भेटला किंवा मी इतर ठिकाणी गेलो त्या ठिकाणचं देखील तुम्हाला पाहायचं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. बॅगा काढा. ए अजून रूम दिली नाही ती आपल्याला, येऊ दे माणसं आपले.
तिथे बसू जाऊ, तिथे बसू. तिथे घेतली बॅगा नाही, पण त्यांनी त्यांना कुठला रूम चपल्या कशा राहता?
गहिनीनाथ महाराज, औसेकर महाराज ते बी
हा, आता कसं करायचं होत्या बॅगाच्या?
या ठिकाणी आम्ही लाईव्ह संपत आहोत.
बॅगा नाही
तर तुम्ही पाहू शकता ज्यावेळेस तुम्हाला आल्यानंतर बोटिंग जर करायचं असेल तर या ठिकाणी बोटिंगची जरी सोय आहे, अजून देखील आहे. उन्हाळ्यात एखाद्या वेळेस पाणी आटेल, पाणी आटण्याच्या अगोदर आपल्याला येऊन बोटिंग करू शकताय तुम्ही.